Good morning everyone. तर मी आता झोपून उठले आणि आज काय झालं, कारण की तिच्या पप्पांना टिफिनही नाही बनवायचा होता, ते येणार आहे हनीला शाळेत सोडायला जायला. तर म्हटलंच मी म्हटलं झोपूनच घेऊ आरामशीर, असं करून झोपूनच घेतलं. आणि आता उठ आताच उठले जस्ट. आणि आमची honey इथं झोपलेली आहे. तर म्हटलं आता उठून जावं, आंघोळ बिंघोळ करावं आणि परत टाईम होऊन जाईल. तर आणि उठायचं नाही का बाबू? चल मी काळी चहा बनवते चल. पहिले ती नाही प्यायची काळी चहा आणि आता म्हणते मम्मी दूध नको टाकू काळी चहा बनव असं सांगते ती. आता काळी चहा आवडायला लागली तिला. का गं आणि? तर पहिले मी आंघोळ करून घेते आणि मग तिच्यासाठी काळी चहा बनवते. आणि नेमकं ड तिच्या डब्याला काय बनवायचं, जेवण काय बनवायला, कारण की तिचे पप्पा ड डबा नव्हते घे घेऊन गेले, तर त्याच्यासाठी पण करावं लागेल. तर चला आंघोळ बिंघोळ करून घेते आणि फ्रेश होऊन जाते मस्त, आणि मग काळी चहा बनवते मी. मित्रांनो आमची चहा झाली रेडी. नीट बस पिल्लू, नीट बस. मच्छर एवढे झाले आणि नुसतं पाया बियांना चावून दिले. नीट बस अशी. तर चहा झाली रेडी. आता आणि पिणार आहे, बिस्किटसोबत खाणार आहे. घे ग, खाय ग. खोकला बी जात नाही आहे तिचा. तब्येतच बरी राहत नाही आहे तिची. तर आता आणि पिणारे चहा. धर खा. मांडीवर असं चावू राहिलं का? खोकला बी आहे आणि चहा पिऊ राहिली. काहीतरी लावावं लागेल ग. नुसतं चावू राहिलं का बेटा? नको खाजू.
केस कापून बी एक महिना नाही झाला आणि लगेच परत वाढून गेले बघ तुझे. खोकला काही जात नाही आहे, सर्दी गेली ते आता खोकला जात नाही तिचा, अजून शिकावं लागेल. तर आमचं झालं आहे सगळं आवरून, स्वयंपाक बियपाक झाला आणि तिचे पप्पाही गेले, डबा बिबा घेऊन गेले. आणि आज शाळेत नाही गेली कारण की तिची तब्येत खराब झाली, जास्तच खराब झाली आणि जुलाबही सुरू होऊन गेले. म्हटलं जाऊ दे आजच्या दिवशी नाही पाठवत, तर तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल आता. आणि बघूया, टेन्शन येऊन जातं, पोरं आजारी पडतात का टेन्शन येऊन जातं. तर आता बघूया संध्याकाळी तिला हॉस्पिटलला घेऊन जाते, औषधं बिवषधं आणूया आणि मग बघूया बरी होते कधी, दोन तीन दिवस तरी लागेल तिला, कारण की जुलाब एवढे लवकर नाही जात. तर आज बनवली होती भाजीला मी तूरची डाळ बनवली होती, कारण की भाजी नव्हती माझ्याकडे, तर पोळ्या आणि तूरची डाळ टाकलेली होती. आणि जेवण बिवणं होऊन गेले आणि परत रिटर्न भूक लागून गेली, कारण की तिने थोडंच जेवण केलेलं होतं. म्हटलं जेवण पोट भरून करून घेते, ऐकत नाही, थोडं जेवण करून घेते. तर बघते आता तिच्यासाठी काहीतरी बनवते. तर झालं आहे माझं सगळं आवरून आणि honey पण नाही जाणार शाळेत शाळेत मग म्हटलं आता बघू, आता तरी कामीच आहे एखाद दिवस, तिला बघूया संध्याकाळी दवाखान्यात घेऊन जाते. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या व्लॉगला. बाय.